उन्हाळ्यात कोणती पेय त्वरित ऊर्जा देऊन जातात ते आपण आज पाहणार आहोत. रोजच्या आहारात नेहमी पोषक पेयांचा समावेश करणे खूप गरजेचे आहे. पातळ ताक उन्हाळ्यापासून बचाव करायला अतिशय उत्तम. सैंधव मीठ आणि जिरपूड घातलेल्या ताकामुळे पचनशक्तीही वाढते. लस्सीनंही पोट आणि मन दोन्हीही तृप्त होतं. कैरीचं पन्हं उन्हामुळे थकलेल्या शरीराला तातडीनं ऊर्जा देतं. शहाळाचं पाणी, उसाचा रस, नीरा ही नैसर्गिक पेय आवश्यक ऊर्जा आणि सॉल्ट्स म्हणजे क्षार पुरवतात. संत्र, मोसंबी, द्राक्ष, कलिंगड, अननस, डाळिंब, जांभूळ अशा फळांचे रस म्हणजे जीवनसत्व आणि खनिजांचा खजिनाच असतो. त्याने त्वरित ऊर्जा मिळते. जलजिरानं तोंडाला चव येऊन भूक आणि पचनशक्तीही वाढते. ते वातहारक आहे. बार्ली पाण्यामध्ये लिंबाचा रस, साखर आणि मीठ घालून घ्यावं, म्हणजे पाण्याची गरज भागेल आणि लघवीही साफ होईल. तेव्हा मित्रमैत्रिणींनो, उन्हाळ्यात भरपूर पाणी पिऊन स्वतःची काळजी घ्या.